नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Manoj Patil, farmer development officer, Alviron organic. आज आपण झुकणीच्या एका प्लॉटमध्ये आलेलो आहोत. तर आपल्यासोबत शेतकरी दादा पण आहेत. आपण बऱ्याच ठिकाणी ऐकतो की आपण बरीच वॉटर सोल्युबल खतं ग्रॅन्युलमध्ये वापरतो, पण तरीही मालाची आपल्याला फुगवण होत नाही. तर आपण हा जो साईडला आपला प्लॉट दिसतोय झुकणीचा, हे 700 झाडाचा प्लॉट आहे आणि या ठिकाणी बरीच औषधं खतं सोडून मालाची फुगवण होत नव्हती, क्वालिटी निघत नव्हती. त्यासाठी Alviron ऑर्गॅनिकचं सॉल्मेट आणि रिबुस्टर हे जमिनीमध्ये येऊन आपण दिलं होतं आणि स्प्रेमध्ये रिबुस्टर आणि कॅल्सिबोचा स्प्रे घेतला होता. फक्त एक अळवणी आणि एक स्प्रे झाला, तर त्यामध्ये कसा रिझल्ट आला हे आपण शेतकरी दादांच्याकडून जाणून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
संदेश सिद्धार्थ दरबारे, राहणार मिरज, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
अच्छा, मग हा तुमचा जुकुनीचा प्लॉट आहे. आता ही नवीन लागण आहे आणि या साईडला हा जुना प्लॉट आहे तुमचा, त्या ठिकाणी तुम्ही टेक्नॉलॉजी वापरली होती. तर का वापरली बरं टेक्नॉलॉजी?
माल फुगत नव्हता म्हणून वापरले.
मग तुम्ही वॉटर सोल्युबल खतं वगैरे बाकीचे सगळे वापरत होता?
हो, वापरत होतो.
तरी पण माल फुगत नव्हता आणि शायनिंग निघत नव्हती.
नव्हते.
ओके. आणि मग हे रिबुस्टर आणि कॅल्सिबो वापरलं आणि सॉल्मेट खालून सोडलं होतं, त्यानंतर काय फरक जाणवला तुम्हाला?
माल फुगला, डबल माल निघाला. पहिला 40 निघत होता, नंतर 80 किलो निघत होता.
700 झाडामध्ये डबलच माल निघायला चालू झाला. आणि क्वालिटी शायनिंगमध्ये कसा माल झाला?
क्वालिटी एक नंबर होती, शायनिंग पण होते.
क्वालिटी आणि शायनिंग वाढली त्याच्यामध्ये. मग तुम्हाला काय वाटतं की बाबा हे जे रिबुस्टर कॅल्सिबोचा जो स्प्रे घेतला आणि रिबुस्टर आणि सॉल्मेट जे जमिनीमधनं सोडलं होतं त्याचा इफेक्ट जाणवला तुम्हाला? ओके. त्याचा इफेक्ट आल्यानंतर आज आपण ह्या प्लॉटला सुद्धा आता वापरायला सुरुवात करणार आहे. ओके. तर बाकी सर्व शेतकऱ्यांना काय सांगाल, माल फुगवण्यासाठी किंवा शायनिंगसाठी टेक्नॉलॉजी वापरली पाहिजे का?
हो, वापरली पाहिजे.
अच्छा, तर तुम्हाला जो आलेला अनुभव आहे आमच्या सर्व शेतकरी मित्रांशी कदल केल्याबद्दल Alviron ऑर्गॅनिकच्या माध्यमातून तुमचा आभार मानतो. धन्यवाद सर.
धन्यवाद.